नंदबाई, ओ नंदबाई, अरे बापरे, शाला हळू बोलली बाबा, हळू बोलली, ये नाही लवकर जल्दी.
कोण आहे? कोण आहे? अहो शेठजी, काय झालं घाबरायला?
शाला हळू बोलली, हळू बोलली बाबा, तो बोला माझ्या मागा लागला ना.
हा.
हा
अहो शेठजी, तुम्ही त्याचे बाप आहात आणि बाप पोराला घाबरतो हे उचित वाटत नाही.
शाला आता छोकरा जवान झाले नाही बाबा, सारखा सारखा माझ्यावरती नजर ठेवतील बाबा तो. नंदबाई, तुझ्या आणि माझ्या जुगुडगुत तिला माहितून होऊन गेला.
काय? अहो मग शेठजी त्याचं लग्न का करून देत नाही तुम्ही? हा?
अरे शाला त्या येड्याला कोण छोकरी देते? तू देते का? हा
अहो शेठजी, माझी पोरगी विस्तवासारखी गरम आहे, विस्तवासारखी. तिला उलट सुलट गोष्टी जमत नाही. एकदा का गरम झाली की ती कोणाच्या बापाला पेलत नाही. आणि माझी पोरगी तुमच्या भोलाला पसंत करूच शकत नाही. हम्म.
शाला गरम आहे,
गरम आहे.
माझ्या बी छोकरा जास्त गरम आहे. हम्म शाला त्याचा डोका खराब झाला ना तर शाला कोणाच्या बापाला नाही पेलावा तो.
तुम्हालाही नाही पेलत.
हम्म अरे शाला मला येऊ येऊ पडते.
हं?
हो शाला, तरी पण सांगतो, तरी पण सांगतो, शाला लागेल तेवढा पैसा देतो, पण तुझी छोकरी माझ्या छोकराला देणार बा.
काय?
शाला पैशाची चिंता नाही.
अहो शेठजी, तुम्ही काय म्हणाले?
हा
पैसे म्हणाले ना?
और लागेल तेवढा पैसा देतो, लागेल तेवढा.
लागेल तेवढा पैसा जबानीच्या पक्के आहात ना?
अरे शाला बोलला तो बोलला,
आता तुम्ही म्हणत असाल तर विचारून बघते मी नैनाला.
विचार नाही बाबा, विचार नाही.
नयन, अगं नयन, अगं बाहेर ये.
आई आले आले.
हो ये बाळा.
काय काय बोलायला
हो अगं मी काय म्हणते, शेठजी आलेत आपल्याकडे. शेठजी म्हणतात की तू त्यांच्या भोलाशी लग्न करावं.
काय?
हा
काय शेटजी, ज्या पावलीने या घरात आलं ना त्याच पावलीने बाहेर निघायचं. निघा इथून, निघा.
अरे शाला गरम आहे, गरम आहे, शाला गरम आहे. शाला कशाला गरम होते बाबा, कशाला गरम होते? शांत डोक्याने विचार करणे बाबा.
अहो शेठजी, तुम्हाला बोलली ना मी की माझी पोरगी विस्तवासारखी गरम आहे, कुणाच्या बापाला पेलत नाही.
आहे गरम आहे शाला, सांगतो
पण शेठजी मला बरोबर पेलते.
लागेल तेवढा पैसा देते.
लागेल तेवढा.
शाला बोलतो.
विचारून बघते. अगं नयन, मी काय म्हणते, आ, नाही तुझी काय हरकत नसेल, अ, तिची काही हरकत नाही आहे, हिची इच्छाच आहे. तर मी काय म्हणते, आ, हो आ, हो.
चला हो बोलते, हो बोलते. <laughs> चांगला वाटला.
आ, पण शेठजी, तुमच्या भोलाला काही काम धंदे करता येतात की नाही? हा, माझी पोरगी कोणतेच काम करत नाही.
<laughs> नंदाबाई का बात करते बाई, का बात करते. त्याला माझ्या बोला सगळं काम करते, सगळं काम करते.
सगळे काम, झाडू पोछा,
अरे झाडू पोछा भी करते.
आ, भांडी भांडी,
अरे बाउंड्री भी का असते तू.
आई, मी काय म्हणते, महत्वाचे कपडे धुते.
हा हा शेठजी कपडे,
कप, हा कपडे बात करते. अरे कपडे भी धुते बाबा, सगळं काम करते, सगळं काम करते.
कपडे पण धुते, सगळे काम.
आणि महत्वाच्या मध्ये जेवण बी करते.
जेवण सगळे करता येत.
बापू ए बापू
नंदाबाई शाला चोकरा इकडे, शाला बाबा इकडे, मला कुठे लपवणे बाबा, मला शाला लपवून लपवणे बाबा, जल्दी लपवणे बाबा.
अ ए मेलात का तू?
अगं कुठं लपायचं आता?
काय करू काय करू? आई आयडिया.
काय करायचं ते?
अरे का खुश खुश करते, खुश करते. शाला मला लपवणे बाबा, शाला कुठे लपवणार.
अहो शेठजी थांबा ना, काय करायचं म्हणते मला काही कळत नाही.
आई आयडिया, आपण ना यांना मूर्ती बनवली तर.
अरे शाला लपवणे बाबा, माझ्या डोक्यात, शाला माझ्या डोक्यात,
ए बापू मोकात कुठल्या वाणी फिरतेत कागा, लाज नाही आहे ना थलम नाही आहे का बाप?
अहो, शेठजी,
पिकलास पण नाही शिकलास.
अहो, बसा खुर्चीवरती बसा.
शाला कुठे बस म्हणते.
बापू ग, बापू अ ए मेलास का तू?
आई गजरा
गजरा ग गजरा व्यवस्थित लावून देते मी, थांब बाळा.
व्यवस्थित आहे ना?
बापू आला का इकडं?
तुझा बापू नाही आला इकडं.
म्हणजे तुम्ही माझ्या आणखी तोतले आहेत का?
ए, तुझा बाबू बापू इकडे आला नाही, चालली तिथून.
तू तर गेली तू वाया सुटून रे. तुझ्या पायी माझा आधा सुद्धा बापू बिघडला. कोणत्या पायी कसा धुंकून नव्हता पाहिला. लंगा लंगाचा फुलाचा गजला लावून येत होतीस ना माझ्या बापूवर लाईन मारत होतीस.
ए, तुझा बापू इकडे आला नाही, तुला वाटत असेल तर घर शोधून बघ जा.
काय लावत तुझा घर ना भेटू दे ना, याची थुतवतो आणि दागीत मुतवतो.
ए, कोणाला?
तुले नाही मुतवत म्हणलो, माझ्या बापूले मुतवतो.
हा, जा जा.
बापू ए बापू ग, ए बापू
काय तो शेटजी,
कशाला बोला.
ए बापू
अगं थंडी वाटत आहे का ग तुला?
ओ आहे तर तू
थंडी वाटत माझ्या पोरीला थंडी वाटत आहे, खूपच थंडी वाटत आहे.
तुम्ही काऊन आता टिपकू टिपकू आवा?
तुला काय करायचं आहे? आम्ही चिपकून राहू की काय राहू, तुला काय करायचं आहे?
थंडी लागत असेल तर मग चादर काऊन नाही पांगला?
ए, आम्ही चादर पांघरू की बोतरी पांघरू, तुला काय करायचं रे? हे आमचं घर आहे.
मी कोणती माझा घालो म्हणलो, कोथमी काम तुला घोंगलाच पांगल ना.
तुझा बापू भेटला का?
भेटू तर त्यांना आता गेल पाल्या त्याचा धेंदा फलकोल्या वाणी उभे आवाज तावा
ए हे हे म- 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 मूर्ती मूर्ती
मूर्ती,
कोणत्या देवाची हो?
आ, ग- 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 गणपती गणपती बाप्पा
गणपती, गणपती,
गणपतीची हो?
मोरया. हो हा हा?
अच्छा का, कोणता गणपती हो? नाही अक्कल पोक्या हो का साधा गणपती हो म्हणलो,
साधा साधा साधा
स- स- साधा साधा.
तो तून आणल्या.
आता कुठून आणलो? चप्पल चप्पल चप्पलची मूर्ती आहे.
बापरे, दप्पांची मूर्ती. आता दप्पांची मूर्ती होत तर मौल्यवानच असल,
हो.
I I I
पावाच लागल नाही का?
ए तुझ्या हे गंधे हात हात लावायचं नाही या मूर्तीला.
ठेस हा
अजून स्थापना व्हायची आहे, हात लावू देणार नाही आम्ही.
कधी कलना लावा थापना नाही, अंधारात कलता का उजेलात कलता म्हणून
उजेडात, अंधारात कोणी करत नाही, उजेडातच करतात.
उजळात उजळात उजळात.
तर पावदेवाना कधी आहे तर
ए आम्ही पाहू देत नाही. चल नाही, तुझा बापू मिळाला का नाही मिळाला?
आता सांगितलं ना स्थापना व्हायची आहे म्हणून.
चल ए
अच्छा गेल पाले वा दप्पांची मूर्ती होईल ना, मग पावदेवाना मला कधी आहे तर. आणि दप्पांची मूर्ती हो का?
हो हो
आले नाही ना दुले नाही, मत बोलल्या नाही का मूर्ती पावदे बोला आता पाहिजे.
नाही नाही नाही. काय? ए
आता माझा दिमाग नको थक्कवा दोघा मालिक, तुमची अति घंटी वाजवीन ना तर वाजवत ठेवीन.
मूर्ती मूर्ती मूर्ती.
दप्पांची मूर्ती हो
चप्पलची मूर्ती. ए काय करतो?
आणि दप्पांचीच मूर्ती हो, हल्ले नाही ना दुलले नाही.
हो हो
या दप्पांच्या मूर्तीला डालदा मस्त कला आवडते आहे ना माझ्याकडे डालदा.
कसला कसला चालता आहे? हा?
दप्पान टिंबूल थुतूल तोंड्यावर सांगत होत्या हे तो का दप्पान टिंबूल अगा लाचलन ठेवना का काय कल्ली
अरे त्याला बोला, त्याला शंभूर चारला रे मला, तू शंभूर चारला. अरे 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 असा कारात कारत लागला रे. त्याला लहानपणा शंभूर नाही काला रे तुझ्या. त्याला आता शंभूर झाला गदरीचा मला. अरे अरे अरे
का तू काय नाही आता लपू लपू बसतेच का मग?
याला बोला, तू शाला माझ्या मांगा मांगा येत होता रे. बोला, तुझ्या लग्न फिट करायसाठी आला रे.
कल सांगतेस बापू कोणती पोरगी हो का?
हा
मस्त बुली बुली आहे का?
शाला खुश झाला, खुश झाला, तू खुश झाला.
मस्त खुश झालो बापू. ती दवाखान्यात गेलो ना तर डॉक्टर का म्हणे तू लग्न कर म्हणे, मग पुरा तुझा तोतलेपणा दूर होते म्हणे. हम्म हम्म
आता तुम्ही बोला, आम्ही शाला बाहेर जातो थोडा.
हं. ओ ती नेतेत का माझ्या थातू बाईला?
अरे हॉटेलमध्ये नेतो रे.
काय बापू माझ्या थातूने हातेल मध्ये ने समोसा ताल मग मिलती नको देऊ.
हो हो, समोसा नाही का रे, समोसा नाही का?
हम्म
त्याची आवड तुला माहित नाही रे.
ता खाते
आलू बोंडा
बाई तुम्ही आलू पण खावा मिरची नको खावा.
हो. नाही नाही, अहो शेठजी इकडे या. तुम्ही बोलले होते ना पैशाचा लागेल तेवढा.
चल चल बाबा चल. बोला
अहो चला.
तो एक आला
अबे चला, चला तुम्ही बोला, आम्ही निघतो. चल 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 चल.
बापू सांभाळून ने का माझ्या सासूबाईले. खलत नाही ने तू माझ्या प्रेम करतेस मग काहून ती धगलतेस?
हम्म. काहून अशी झगडतेस? तूच तर भांडत असतोस माझ्यासोबत. हा
किंवा आता दाणे ताकद होतो कधी तोच नव्हतीच मला लावू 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 तरी येऊ येऊ बोलतेस. खलत तू माझ्याशी लग्न करशील?
खरंच?
खरं सांगते.
हम्म खरं सांगू, मी माझ्या आईच्या शब्द बाहेर अजिबात जात नाही.
हो का?
हम्म.
भला झाला नाही ना त्या दिवशी डॉक्टर का म्हणे तुले बाईचा पलसे होत दे म्हणे, तुझा पूर्ण तोतलेपणा दूर होते म्हणे.
हा काय म्हणे? हम्म. काय बोलतोस?
हो खरंच सांगतो.
खरंच असं डॉक्टर बोलला?
हम्म हम्म कळलं मले पलसे कळलं.
अ, मी
हाय हाय पूर्ण तोतलेपणा गेला.
हा, खरंच?
मग
अ, आता हा, आता
अप्पा पुन्हा तोतला होतो तो. अजिबात तू सोडू नको, नाही तर मी काही नाही पूर्ण गेलो तोतला.
नाही सोडणार आता.
खरं.